थंबनेल लाईन पाहून तुम्ही लोक म्हणत असाल, ऐकावं ते नवलच, तेवीस कोटींचा रेडा कुठं असतंय होय? पण मंडळी, हे अगदी खरंय. Haryana च्या सिरसा जिल्ह्यातील अनमोल नावाचा हा रेडा सध्या सोशल मीडियावर तुफान चर्चेत आहे. इतका की पार साता समुद्राच्या पलीकडेही प्रसिद्ध झालाय. ऑस्ट्रेलियातील लोक या रेड्याच्या खरेदीसाठी मालकाच्या मागं लागली आहेत. यात एवढं काय विशेष असेल बरं? तेवीस कोटींची किंमत नक्की कशासाठी? अनमोलला रेडा क्षेत्रातील सुका पाटील का म्हटलं जाऊ लागलंय? सोबतच देशातील सर्वाधिक किमतीचा घोडा कोणता आहे, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. राजस्थानच्या अजमेर शहराजवळ नुकताच जगप्रसिद्ध असा पुष्कर मेळा पार पडला. या राजस्थानातील वार्षिक पशुधन मेळा आणि सांस्कृतिक उत्सव आहे. देशातील सर्वाधिक महाग प्राणी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे विदेशी पर्यटक सुद्धा या पुष्कर मेळ्यातील पशु प्रदर्शन पाहण्यासाठी येत असतात. यंदाच्या पुष्कर मेळ्यात सर्वात जास्त आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला तो अनमोल नावाचा तब्बल तेवीस कोटींचा मुर्रा जातीचा रेडा. यापूर्वी देखील तो देशातील वेगवेगळ्या मेळाव्यात किंवा प्रदर्शनात सर्वांचं लक्ष वेधून घेत आलेला आहे. Haryana च्या सिरसा येथील रहिवासी असणारा या रेड्याचा मालक पलविंदर म्हणतो की हा माझ्यासाठी खूप अमूल्य आहे, म्हणून त्याचं नाव अनमोल असं ठेवलंय. वाकड्या शिंगाच्या अनमोलची उंची पाच फूट आठ इंच असून लांबी तेरा फूट आहे. मागील वर्षी त्याचं वजन चौदाशे किलो होतं, पण आता अनमोल हा पंधराशे चाळीस किलोचा झालाय. त्याला राहण्यासाठी स्पेशल एक मोठा गोठा असून चार लोक कायम त्याच्या सेवेसाठी असतात. अनमोलचं शरीर स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी मालक त्याला दिवसातून दोनदा आंघोळ घालतो. बदाम आणि मोहरीच्या तेलानं त्याची रोज मसाज केली जाते. अनमोलला आरामात प्रवास करता यावा म्हणून त्याच्या मालकानं त्याच्यासाठी खास एसी व्हॅन बनवलेली आहे. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे राजावाणी रुबाब असणाऱ्या या अनमोलच्या देखभालीवर आणि त्याच्या खुराकासाठी त्याचा मालक महिन्याला जवळपास तीन लाख रुपये खर्च करतो. यात अनेक किलो शुद्ध तूप, सुकामेवा, काजू बदाम सारखी ड्रायफ्रूट, दूध, अंडी, शेंगदाणे, सोयाबीन, हिरवा चारा, हिरव्या भाज्या व फळांचा समावेश होतो. मंडळी, असा आहे मोठा राखीस असलेला अनमोलचा विशेष आहार. त्याच्या या शाही जीवनशैलीमुळे तो चर्चेचा विषय बनला. याशिवाय अनमोलचं खरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर त्याची उच्च प्रजनन क्षमता. अनमोलच्या वीर्याला मोठी मागणी आहे. त्याच्या विक्रीतून मालक दर महिन्याला पाच ते सात लाख रुपये कमावतो. आतापर्यंत अनमोलचं हजारो युनिट वीर्य विक्री झालंय. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे या रेड्याच्या केवळ एका मौल्यवान वीर्याच्या डोसमुळे तब्बल चारशे म्हशी गाभण राहतात आणि त्यामुळेच अनमोलच्या खरेदीसाठी फक्त देशातीलच नव्हे तर ऑस्ट्रेलियावरनं लोक येतात. अनमोलच्या खरेदीसाठी बोली लावली जाते, पण त्याच्या मालकानं अनमोलला कधीच न विकण्याचा निर्णय घेतलाय. या रेड्यानं आतापर्यंत वेगवेगळ्या पशु प्रदर्शनामध्ये जाऊन अनेक पुरस्कार पटकावलेले. अनमोल जगभरातील टॉपच्या पंधरा रेड्यांमध्ये आंतरराष्ट्रीय विजेता बनले.
अनमोलच्या या सगळ्या खास गोष्टींमुळे त्याला केवळ पाहण्यासाठी, त्याच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी हजारो लाखो लोकांची गर्दी मेळाव्यामध्ये जमा होत असते. मंडळी, काही दिवसांपूर्वी अनमोलचा मृत्यू झाल्याच्या अफवेमुळे देशभरात चांगलीच खळबळ उडाली होती. हट्टाकट्टा असणाऱ्या या रेड्याला अचानक झालं तरी काय, या चर्चेनं सोशल मीडियावर जोर धरला होता. निपचित पडलेल्या या रेड्याचा एक व्हिडिओ मध्यंतरी वाऱ्याच्या वेगानं व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये रेड्याच्या तोंडातून फेस येत असल्याचं दाखवलं जात होतं. त्यामुळे अनमोलचा खरंच मृत्यू झाल्याचा दावा अनेकांनी केला होता. पण जेव्हा याची पडताळणी सुरू झाली तेव्हा त्याच्या मृत्यूबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नव्हती. ती केवळ एक अफवा होती. अनमोलचा आराम करतानाचा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने एडिट करून पसरवला होता. मागील महिन्याच्या राजस्थानातील पुष्कर मेळ्यात अनमोल आला आणि त्याला पाहून सर्वांनीच मोकळा श्वास सोडला. मंडळी, याच पुष्कर मेळ्यात यंदा लोकांना सर्वाधिक उंच आणि महागडा घोडाही पाहायला मिळाला, ज्याचं नाव बुर्ज खलिफा असून किंमत आहे तब्बल बहात्तर कोटी रुपये. याशिवाय इतरही कोट्यवधींचे घोडे या मेळ्यात प्रदर्शनासाठी सामील झाले होते. आता हा बुर्ज खलिफा घोडा असो की अनमोल नावाचा रेडा, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.